मोनाली केदारी ही आहारतज्ञ आपल्या उत्तम जीवनशैलीसाठी खाण्याच्या सवयी याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. वरवर पाहता खाण्याच्या सवयी हा विषय आपल्याला सोपा वाटेल, पण त्या सवयी जर नियमित नसतील, योग्य तो आहार नसेल आणि व्यायामाचा अभाव असेल तर अनेक आजारांना आपण मनापासून या बरं का असं आमंत्रण देतो. या खाण्याच्या सवयींवर आपला विहार अवलंबून असतो. आता मोनालीचा थोडक्यात परिचय करून देते. मोनाली हिने स्पोर्ट्स सायन्स व न्यूट्रिशनमध्ये डिप्लोमा केलेला आहे. मोनाली ही आहार तज्ज्ञ आपली जीवनशैली किंवा राहणीमान कसं उत्तम सकस असावे याची मार्गदर्शिका आहे. या विषयावरील तिचे क्लिनिक अंधेरी, पुणे व पनवेल येथे आहे. तिच्याकडे येणाऱ्या क्लायंट्सचे जर वजन वाढलेले असलेले क्लायंट असतील तर त्यांचं वजन कमी करण्यासाठी ती मार्गदर्शन करते. तसेच त्यांची जीवनशैली प्रगत कशी होईल, ज्याला आपण आज लाईफस्टाईल म्हणतो, ती प्रोग्रेसिव्ह कशी होईल याकडे ती खास लक्ष देते. मोनाली तिच्याकडे आलेल्या क्लायंट्सना त्यांच्या गरजेनुसार जेवणाचे योग्य आराखडे किंवा चार्ट ज्याला म्हणतो आपण तक्ता, ती करून देते. योग्य व उत्तम आहार, त्यास व्यायामाची पूरक जोड व जीवनशैलीत आवश्यक ते बदल करण्याकडे मोनालीचा खास कल आहे. अनेक हॉस्पिटल्स, कॉर्पोरेट कंपन्यांमधून आहार, जीवनशैली व व्यायाम या तिचा अत्यंत गाढा अभ्यास असलेल्या विषयावर ती कार्यशाळाही घेत असते. मोनाली गेली 10 वर्षे यावरील संबंधित विषयांवर नियमित प्रॅक्टिस करत आहे. अजून एक मोनालीबाबत खास सांगायचं तर सिने इंडस्ट्रीतील सेलिब्रिटीज, खेळाडू, त्याचप्रमाणे मॉडेलिंग क्षेत्रातील मॉडेल्सना आणि भारताबाहेर राहणाऱ्या अनिवासी भारतीयांना ती मार्गदर्शन करत असते.